धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने कारवाईचा डबल धमाका केला असून गावठी कट्टे बाळगणाऱ्या धाराशिवच्या तिघा कुख्यात गुंडांसह सोनगीर घरफोडीतील दोघांना गजाआड करत गुन्हेगारांना कारवाईचा डबल डोस दिलाय. धाराशिवच्या गुंडांकडून दोन गावठी कट्टे, काडतूस, मॅगझिन, मोबाईल, चारचाकी वाहन असा एकूण 8,99,000 रुपये, तर सोनगीर घरफोडीतील दोघांकडून सोने चांदीचे दागिने, मोटारसायकल, रोख रक्कम असा एकूण 72,000 रुपये किमतीचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं हस्तगत केला. दोनही गुन्ह्यातील 9,71,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत पाच आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. दोन्ही गुन्ह्यातील आरोपी सराईत असून त्यांच्यावर विविध पोलीस स्टेशनमध्ये विविध गुन्हे दाखल आहेत. धाराशिव जिल्ह्यातील गावठी कट्टे बाळगणारे मारुती नागनाथ माने, नाना अंकुश माने, ज्ञानेश्वर रामलिंग कदम यांना गजाआड करण्यात आलं असून तर सोनगीर घरफोडीतील इरफान उर्फ मुन्ना मोहम्मद हसन अन्सारी, जाकीर शाह भिकन शाह फकीर यांना देखील ताब्यात घेण्यात आलंय. या गुन्ह्यातील पाच आरोपींना एलसीबीच्या पथकानं ताब्यात घेत बेड्या ठोकल्या आहेत. या दोनही कारवाई एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या माहितीनुसार पथकानं केल्या आहेत.
गुन्हा रजिस्टर्ड नंबर 40/25 अशी एक घरफोडी झाली होती. त्याच्यामध्ये फिर्यादी भूषण जीवन माळी यांचं घर ते फोडण्यात आलं होतं. आपण एलसीबीच्या टीममार्फत दोन आरोपींना याच्यामध्ये अटक केलेली आहे. त्याचं नाव आहे इरफान उर्फ मुन्ना मोहम्मद हसन अन्सारी, वय वर्ष 47, राहणार धुळे. त्याचप्रमाणे जाकीर शाह भिकन शाह फकीर, वय वर्ष 50, चांदगारा चौक, धुळे. या दोघांना आपण याच्यामध्ये अटक केलेली आहे. हे दोघंही कन्व्हिक्टेड आरोपी, यांना पूर्वी देखील कोर्टाकडनं शिक्षा झालेली आहे आणि यांच्यावर एकूण 23 गुन्हे यांच्यावर दाखल आहेत. आपण याच्यामधला सर्व मुद्देमाल देखील हस्तगत केलेला आहे. धुळे यांना अशी एक खबर मिळाली होती की काही आरोपी कट्टे घेऊन धुळ्याच्या साईडला शिरपूरवरून येत आहेत. त्यांच्या याच्यामध्ये इंटरव्ह्यू केला असता त्यांना एक आपल्याला एक कार मिळालेली आहे. त्याच्यामधून मारुती नागनाथ माने हा राहणार आहे भूम धाराशिव, नाना अंकुश माने हा देखील राहणार आहे भूम आणि ज्ञानेश्वर रामलिंग कदम हा कैकाडी गल्ली भूम. हे तिघही धाराशिव जिल्ह्यातले आरोपी आहेत. यांच्यावर पूर्वीचे सहा गुन्हे दाखल आहेत. त्यांच्याकडनं आपण एकूण 8,99,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे. त्याच्यामध्ये दोन कट्टे आहेत आणि चार राऊंड्स आहेत, मोबाईल फोन आहेत आणि टाटा कंपनीची एक जेस्ट नावाची वाहन आहे, असे आपण जप्त केले.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वामध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, सोनगीरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडनीस, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय पाटील, police head constable Sandeep Patil, Pankaj Khairmode, Tushar Suryavanshi, Pawan Gawali, Arif Pathan, Sachin Gomsale, police constable Vinayak Khairnar, Mahendra Sapkal, Sunil Patil, Mayur Patil, Devendra Thakur, Rajiv Gite यांनी केली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, धुळे.